नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो तयार पिझ्झा बेसपासून झटपट होणारा पिझ्झा. अगदी दोन तीन मिनिटात हा पिझ्झा लगेच तयार होतो. तुम्ही पाहू शकतात मस्त असा चीझी आपण पिझ्झा बनवलेला आहे. आता यासाठी आपल्याला कमी साहित्यामध्ये हा पिझ्झा कसा बनवता येईल ते आता आपण पाहूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे चौकोनी आकारामध्ये कट केलेला कांदा, थोडेसे कॉर्न घेतलेले आहेत, यासोबत इथे मी टोमॅटोचे तुकडे घेतलेले आहेत, चीज घेतलेले आहे आणि इथे मी गाजराची फुलं बनवलेली आहेत. आता काय करायचं, तयार पिझ्झा बेस घ्यायचा आहे, त्यावरती पिझ्झाचा आणि पास्ताचा सॉस जो इझिली अवेलेबल असतो तो तुम्ही लावू शकतात आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप वापरू शकता. छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आता आपण इथे मॉझरेला चीज वापरलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपण भाज्यांचे तुकडे लावून घेणार आहोत. अशा प्रकारे मी भाज्यांचे तुकडे लावून घेतलेले आहेत. सोबत आता गाजर, टोमॅटो, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे आपण बेसवरती कच्च्या भाज्या घातलेल्या आहेत आणि त्यांना आपण दोन मिनटं वाफेवरती शिजवून घेणार आहोत. आता मी यावरती रेड चिली फ्लेक्स घातलेला आहे. आता आपण घातलेलं आहे यावरती ऑरिगानो पावडर, सोबत आपण मिक्स हर्ब घालून घेतलेलं आहे. थोडंसं पुन्हा आपण यावरती चीज घालून घेतो आणि आता आपण इथे कढईमध्ये छान पाणी गरम करून घेतलेले, त्यावरती आपण एक स्टँड ठेवलेला आहे, एक त्यावरती ताटली ठेवून द्यायची आहे आणि आपण जो बनवलेला पिझ्झा आहे तो यावरती घालून घ्यायचा आहे. आता हा पिझ्झा शिजण्यासाठी आपण इथे ट्रान्सपरंट लीड लावून घेतो आहोत, जेणेकरून आपल्याला चीज मेल्ट झालेलं दिसेल. आता आपला दोन मिनिटांनंतर छान चीज मेल्ट झालेला आहे, पिझ्झा तयार झालेला आहे. त्याचा बेस मस्त नरम आहे. इथे मी दुसरा पिझ्झा ठेवलेला आहे, तोही तयार झालेला आहे. हा दुसरा पिझ्झा मी डबल चीज बनवलेला आहे, दोनदा चीजचा वापर केला आहे भरभरून. आता आपण काय करायचं आहे, यावरती पुन्हा ऑरिगानो पावडर घालून घ्यायचे, रेड चिली फ्लेक्स घालायचे, कारण आता आपण सर्व करतोय. छान असं त्याला कट द्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही आठ तुकडे करू शकता, तर मी इथे चार तुकडे करून घेतलेले आहेत. सुरीने त्याला हलकासा कट द्यायचा आहे. पिझ्झा कटरचाही तुम्ही इथे वापर करू शकता. छान आता असं तुम्ही पाहू शकता, छान सॉफ्ट असा बेसमध्ये छान सॉफ्ट असा पिझ्झा तयार झालेला आहे. अजिबात कडक पिझ्झा नाही आहे, खाताना खूप लज्जतदार लागतो. तर असा पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही पाहू शकता बघा इझिली निघतो आहे आणि त्याचं चीजही छान मस्त मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्याही वापरू शकतात. इथे मी बेसिक पाच भाज्या दाखवलेल्या आहेत. छान असं दिसायलाही सुंदर होतो आणि टिफिनमध्ये देण्यासाठीही उत्तम पर्याय आहे. मस्त चीजी असा पिझ्झा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण चॅनल पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर या सर्व रेसिपी कशा वाटल्या त्या नक्की कळवा. धन्यवाद.